श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1749व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध दशमी, शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वेदांत नगर सावेडी अहिल्यानगर परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीमधील काही अमृतकणांचं पठण. दिनांक 3/10/1993. आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांना खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, प्रश्न आहे, कार्यपूर्तीसाठी हट्ट धरावा का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही संसारी आहात, शिवाय तुम्हाला व्यवहारात वागावे लागते. अनेक ठिकाणी समस्या निर्माण होतात, तुम्ही त्या अवश्य सोडवाव्यात. जर तुम्ही आटोकाट प्रयत्न करूनही त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडला नाही तर आमच्या कानावर टाकायला हरकत नाही. काम झालेच पाहिजे असा आमच्याकडे हट्ट धरू नये. काम लवकर व्हावे म्हणून 6 महिन्यातून एकदा आग्रहाने विनंती करायला हरकत नाही. हट्ट धरल्याने कोणाचेही काम व्यवस्थित व चांगले होत नाही. याची 2-3 उदाहरणं देतो. एकदा एका भक्ताला लग्नानंतर 7-8 वर्षांपर्यंत कोणतेच संतान होईना. तुला मुलगा होईल हे मी आशीर्वाद दिले होते. मधला काळ बराच द्यावा लागतो हे माहीत असून सुद्धा तो भक्त थांबायला तयार होईना. सारखा हट्ट धरू लागला. मी देखील भावना विवश होऊन देवांच्या कानावर टाकू लागलो. नंतर हट्टाचे होणारे दुष्परिणाम माझ्या लक्षात येऊ लागले. योग्य वेळ आली की देव कृपा करतात याबद्दल मला संपूर्ण खात्री आहे. भक्ताच्या नादी लागून विनाकारण देवांच्या मागे हट्ट धरणे योग्य होणार नाही. जर फार मागे लागलो तर देवांना देखील त्रास होतो. जन्माला येणारे मूल जर मूळ पदावर आले तर जन्मदात्या आईबापाला धोका निर्माण होतो हे तुम्हाला कळत नाही. तुम्ही तुमच्याप्रमाणे प्रयत्न करीत राहा, मी माझ्याप्रमाणे प्रयत्न करीत राहतो. परंतु हट्ट कोठेही धरू नका. हट्टाने सर्व काम बिघडते. एका भक्ताच्या बहिणीचे लग्न होईना, तो एकसारखा मागे लागला. मी देखील त्याच्या भावना लक्षात घेऊन देवांना सारखी विनंती करू लागलो. देवांनी ऐकूनही उत्तर दिले नाही, हे माझ्या लक्षात आले नाही. त्या भक्ताच्या आग्रहाखातर मी पुन्हा पुन्हा देवांना विनंती केली. शेवटी तिचे लग्न झाले. सुरुवातीला काही महिने संसार बरा चालला, परंतु नंतर त्याचे दुर्गुण दिसायला लागले.
मुलीला इतका त्रास देऊ लागले की तिला जगणे अवघड झाले. भक्ताने ह्या गोष्टी माझ्या कानावर घातल्या. एकदा तर त्या मुलीला परत आणायची वेळ आली, परंतु मी माझी शक्ती लावून त्या मुलाला ताळ्यावर आणले व नंतर त्यांचा संसार सुरळीत सुरू झाला. दुसऱ्या एका भक्ताच्या मुलीचे लग्न होईना. मुलीचे वय जसजसे वाढत गेले तसतशी त्याची आईवडिलांची काळजी वाढत गेली. त्याप्रमाणे तो भक्त मला आठवड्यातून 2-3दा विनंती करू लागला. त्याचे ऐकून मी देवांना विनंती करीत असे.
एकदाचे तिचे लग्न झाले, 3-4 वर्ष झाली.
संतान होईना. हा भक्त पुन्हा मागे लागला. मी देखील पुन्हा पुन्हा देवांना विनंती केली. देवाने त्याला असा मुलगा दिला की जन्मताच त्याच्या हृदयाचे पडदे कातडी चिकटली होती. तो जगला नाही. जन्मानंतर 15 दिवसात गेला. ह्यावरून लक्षात येतं की भक्ताची गाराणी फक्त एकदाच देवाच्या कानावर घालायची, ते त्यांना व्यवस्थित लक्षात येतात. मी भक्ताला सांगतो की आमच्या मागे जास्त लागू नका. देवाशी कसे वागायचे हे लक्षात आले की मग पुढचे काम सुरळीत होते. एकदा सूत्र लक्षात आले की पुढे ग्रंथरचना करता येते. मी तुमची काळजी घेतो, तो आमच्या शब्दाची काळजी जरूर घेतो. तो फार विचित्र आहे. त्याच्या मागे जास्त लागलं की आग्रहाखातर तो काहीही देऊन टाकतो. संतती पाहिजे ना, हे घ्या, आता तुम्ही भोगा. तुम्ही देवाला परस्पर कितीही प्रार्थना करा, त्याचा काही उपयोग होत नाही. आमच्या प्रार्थनेचा प्रभाव वेगळा आहे. एक लक्षात ठेवा की तुम्ही ह्या चरणापाशी आला आहात ना, सर्वांचे चांगलेच होणार आहे. एकदा आमच्या कानावर टाकल्यानंतर 6-8 महिन्यानंतर एकदा आठवण करणे योग्य होईल. तगादा केल्यासारखे मागे लागणे नको. तो विश्वचालक आहे. तो व मी एका वर्गात शिकत नव्हतो. तशी त्याची माझी ओळख नाही. त्याचे माझे मित्रत्वाचे संबंध नाहीत. तुमचे दैव साथ देत नाही. तुमचे दैव कुठेतरी उणेच आहे. ते जोपर्यंत सरळ होत नाही तोपर्यंत काहीही उपयोग होत नाही. येथे दैव व देवकृपेचा संबंध येतो. देव आमचे ऐकेलच असे नाही, परंतु तुमच्यासाठी मी विनंती अवश्य करतो. ज्यांना मी आश्वासन देतो त्या भक्ताचे वागणेही चांगले असावे लागते. चांगल्या परिणामासाठी मधला काळही द्यावा लागतो. ईश्वर दिसायला साधा व सरळ आहे, परंतु तो अतिशय न्यायी आहे. त्याच्यापुढे कोणाचे काही चालत नाही. तो जरी डोळे झाकून देवळात उभा असला तरी त्याचे सर्व ठिकाणी लक्ष असते.
कोण कसा वागतो हे सर्व तो तपासीत असतो आणि नंतरच कृपा करतो.
पुढील प्रश्न आहे, शरीराच्या स्थूलतेचे दुष्परिणाम कमी कसे करावेत?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की काही लोकांचे जेवणावर बिलकुल नियंत्रण राहत नाही. जेवायला बसले की नुसते भरत राहतात. तसे जर म्हटले तर आपल्या शरीराला इतक्या जास्त अन्नाची आवश्यकता नाही. गरजेपुरते ते घेते व बाकीचे बाहेर ढकलून देते. वजन कमी करण्याचा प्रश्न आता जास्त प्रमाणात का उद्भवला याचे कारण सुख देणारे नवीन नवीन शोध लागले. त्यामुळे आपल्या शारीरिक हालचाली कमी झाल्या. पूर्वी पायी फिरणे फार होत असे, त्यामुळे स्थूलता वाढत नसे. आता पायी फिरणे फारच कमी झाले आहे. बाहेर कुठेही जायचे झाले तर सायकल, स्कूटर, रिक्षा किंवा गाडीने जातात. त्यामुळे खाल्लेले पचत नाही. अति खाण्यामुळे शरीर स्थूल बनते. चरबी कमी करण्यासाठी काही नैसर्गिक उपाय आहेत. त्यासाठी चिकण मातीचा फार चांगला उपयोग होतो. चिकण माती सर्वांगावर लावून अर्धा ते 1 तासानंतर आंघोळ केली तर चरबी कमी होऊन वजन कमी होते. मातीमध्ये असे गुण आहेत, ज्या लोकांचे शरीर स्थूल आहे त्यांची त्वचा सहसा तेलकटच राहते. तेलकट त्वचा मातीशिवाय स्वच्छ होत नाही. दुसरे म्हणजे आपण जे अन्न खातो त्यातूनच स्थूलता निर्माण झालेली असते. म्हणून ह्या लोकांनी अन्नाचे प्रमाण कमी करून भाज्यांचे प्रमाण वाढवावे. भाज्यांचे रस ठराविक प्रमाणात घ्यावेत. ज्या भाज्या शिडशिडीत आहेत म्हणजे मेथी, चाकवत, करडी, पालक वगैरेचा उपयोग करावा. जर ह्या भाज्यांचा रस तसाच घेऊ शकत नसेल तर त्यात थोडे मीठ घालावे. वजन कमी करण्याकरिता लोक नैसर्गिक उपचाराचा वापर करीत असलेल्या केंद्रात जातात. तिथे तेलकट, तुपकट अन्न वर्ज्य करून फक्त उकडलेल्या भाज्याच खायला देतात. आपल्या शरीराला पडलेल्या सवयी शरीर ताबडतोब सोडत नाही. सुरुवातीला 1-2 दिवस या गोष्टी स्वीकारते, नंतर नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. आजच्या या प्रश्नाच्या खुलासाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.